कर्तव्यनिष्ठ सेवाभावाचा दीप मावळला युवा नेतृत्व राजेंद्र कृष्णाजी मोरे तथा आर के मोरे यांचे आकस्मिक निधन राधानगरी पुदळगड तालुक्याच्या सामाजिक व राजकीय जीवनातील अत्यंत दुःखद वेदनादायी अशी घटना घडली राधानगरी तालुक्यातील निष्ठावंत काँग्रेसचे नेते विद्यमान गोकुळ तसेच विद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक राजेंद्र कृष्णाजी मोरे यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने आकस्मिक निधन झालं निस्वार्थ प्रामाणिक आणि अखंड सेवाभाव हीच त्यांची खरी ओळख होती पद प्रतिष्ठा किंवा स्वार्थापेक्षा समाजहिताला प्राधान्य देणारे नेतृत्व म्हणून ते सर्वदूर परिचित होते स्थानिक स्वराज्य संस्थांतील विकास कामांचे ते गाढे अभ्यासक होते नियोजन अंमलबजावणी आणि लोकांच्या गरजांची अचूक जाण असलेले नेतृत्व म्हणून त्यांचा वेगळा ठसा होता कोविडच्या भीषण काळात कोविड योद्धा म्हणून त्यांनी बजावलेली भूमिका आजही लोकांच्या स्मरणात कोरलेली आहे समाजातील कोणत्याही माणसाची हाक आली की वेळ काळ न पाहता धावून जाणं ही त्यांची सहज प्रवृत्ती होती प्रयत्नालाच परमेश्वर मानायचं हा विचार त्यांनी केवळ बोलून नाही तर आयुष्यभर कृतीमधून जपला कैलासवासी आमदार किसनराव मोरे यांच्या कार्याचा वैचारिक आणि सामाजिक वारसा त्यांनी अव्याहतपणे पुढे नेला जीवनातील असंख्य अडचणी आव्हाने आणि प्रश्न यांना धैर्याने सामोरे जात सर्वसामान्यांचं जीवन अधिक समृद्ध आणि सुखी व्हावे यामध्येच त्यांनी आपलं खरं समाधान मानलं समाजासाठी झटणं हेच त्यांचं जीवन ध्येय होतं तालुक्यामध्ये सर्वजण त्यांना बापू या नावाने ओळखत होते स्वर्गीय विजयसिंह कृष्णाजी मोरे यांच्या निधनानंतर मोरे कुटुंबावर अचानक मोठी सामाजिक राजकीय आणि नैतिक जबाबदारी येऊन पडली एवढा मोठा सामाजिक व राजकीय वारसा सांभाळणं ही सोपी गोष्ट नव्हती मात्र बापूंनी ही जबाबदारी समर्थपणे न डगमगता आणि न थकता स्वीकारली मोरे कुटुंबावर प्रेम करणारा समाज कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक यांच्या अपेक्षा समस्या आणि प्रश्नांचा डोंगर त्यांच्या खांद्यावर येऊन पडला प्रत्येकाच्या अडचणी ऐकून घेणं योग्य मार्ग काढणे न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे आणि विकासाच्या कामामध्ये पुढाकार घेणे या सर्व जबाबदाऱ्या त्यांनी अखंडपणे पार पाडल्या स्वतःच्या आरोग्याचा विचार न करता समाजासाठी झटणारा हा नेता शेवटच्या श्वासापर्यंत कार्यरत राहिला हीच त्यांच्या जीवनाची खरी ओळख आहे सामाजिक बांधिलकी सर्वसामान्यांशी थेट संवाद कुणालाही कमी न लेखता प्रश्न सोडवण्याची संयमी वृत्ती आणि कठीण प्रसंगातही धैर्य न सोडणारा स्वभाव हे बापूंच्या व्यक्तिमत्वाचे ठळक पैलू होते त्यांच्या जाण्याने केवळ मोरे कुटुंबियांनाच नव्हे तर संपूर्ण राधानगरी भूदरगड तालुक्याला एक सक्षम संवेदनशील आणि धैर्यशील नेतृत्व गमवावे लागले आहे ही पोकळी कधीही न भरून निघणारी आहे आज असंख्य कार्यकर्ते हितचिंतक आणि सामान्य नागरिक हतबल मनाने एकच भावना व्यक्त करत आहेत अजून थोडा काळ मिळायला हवा होता राजेंद्र कृष्णाजी मोरे यांचे जीवन म्हणजे जबाबदारी कर्तव्य आणि सेवाभाव यांचे जिवंत उदाहरण होते त्यांच्या विचारांचा कार्यांचा आणि मूल्यांचा वारसा पुढील पिढीसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल अशा धैर्यशील शौर्यवान आणि समाजनिष्ठ नेत्यास आपण मुकलो आहोत याची तीव्र खंत संपूर्ण तालुक्यातील मोरे कुटुंबावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे ईश्वर त्यांच्या पवित्र आत्म्या शांती देव आणि संतप्त मोरे कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देव हीच शाहूनीरच्या सर्व दर्शकांकडून बापूंना भावपूर्ण श्रद्धांजली